नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये शिक्षक भरती आणि इतर महत्त्वाच्या पदांची पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. शिक्षण सेवक पाहिजेत. मंगल शिक्षण प्रसारक मंडळ संचलित भोलेनाथ विद्यालय, सोलापूर. मित्रांनो, ही जाहिरात भोलेनाथ विद्यालय, सोलापूर जिल्ह्यातील आहे. अनुदानित धार्मिक अल्पसंख्याक संस्था. हे विद्यालय अनुदानित आहे आणि धार्मिक अल्पसंख्याक संस्था आहे. अनुक्रमांक 1, तपशील. पदाचे नाव किंवा पद शिक्षण सेवक. शिक्षण सेवक म्हणून पद या ठिकाणी भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता, एज्युकेशनल क्वालिफिकेशन, HSC DTEd, 12वी DTEd, सोबतच TET/CTET पात्र, म्हणजेच 12वी DTEd, त्याचबरोबर TET paper 1 किंवा 12वी DTEd CTET paper 1 पात्र असणे आवश्यक आहे. पदसंख्या एक जागा. इन्फॉर्मेशन सूचना: दिनांक 11/3/2025, म्हणजेच 11 मार्च 2025, वार मंगळवार रोजी सकाळी 11 ते 2 या वेळेत मुलाखतीस उपस्थित राहावे. तर पहा, दिलेल्या तारखेला म्हणजेच 11 मार्च 2025, वार आहे मंगळवार, सकाळी 11 ते 2 या वेळेत मुलाखतीस उपस्थित राहायचे आहे. पत्ता: भोलेनाथ विद्यालय, शिवलिंगनगर भाग 4, शिवलिंग मंगल कार्यालयाजवळ, सोलापूर, सुनील नगर पुढे. सचिव, मंगल शिक्षण प्रसारक मंडळ, मुख्याध्यापक, भोलेनाथ विद्यालय. क्रमांक 2 पाहिजेत. श्री सरस्वती शिक्षण समिती जानेफळद्वारा संचालित श्री सरस्वती प्राथमिक आश्रमशाळा, दे साकर्शा, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा, 100% अनुदानित. ही शाळा 100% अनुदानित आहे. शाळेचे नाव श्री सरस्वती प्राथमिक आश्रमशाळा. येथे महाराष्ट्र शासन पत्र क्रमांक दिला आहे विजाभज 5, तसेच प्रादेशिक उपसंचालक, इतर मागास बहुजन कल्याण प्रादेशिक विभाग, अमरावती यांचे सुद्धा पत्र क्रमांक दिला आहे. या पत्र क्रमांकानुसार खालीलप्रमाणे रिक्त पद त्वरित भरणे आहे. अनुक्रमांक 1, पदाचे नाव सहाय्यक शिक्षक शिक्षण सेवक. या ठिकाणी सहाय्यक शिक्षक शिक्षण सेवक पद भरती करण्यात येत आहे. पदसंख्या एक जागा. शैक्षणिक ऑब्लिक व्यावसायिक पात्रता HSC D.Ed, 12वी D.Ed. आरक्षित संवर्ग, जातीचा प्रवर्ग, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, EWS राखीव, म्हणजेच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजेच इकॉनॉमिकली वीकर सेक्शन. महिला उमेदवारास प्राधान्य राहील. या ठिकाणी EWS महिला उमेदवारास प्राधान्य देण्यात येणार आहे. इन्फॉर्मेशन, सूचना. एक, सहाय्यक शिक्षक पदासाठी TET परीक्षा पात्र असणे अनिवार्य आहे. म्हणजेच 12वी D.Ed बरोबरच TET paper 1 उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. अर्जासोबत शैक्षणिक व व्यावसायिक पात्रतेचे कागदपत्र सोबत आणावी. दोन, राखीव संवर्गातील पदावर अर्ज करणाऱ्या उमेदवारांनी जात वैधता प्रमाणपत्र जोडावे. म्हणजे जे उमेदवार राखीव संवर्गात आहे किंवा राखीव प्रवर्गात आहेत, अशा उमेदवारांनी, पदावर अर्ज करणाऱ्या उमेदवारांनी कास्ट व्हॅलिडिटी म्हणजे जात वैधता प्रमाणपत्र जोडणे आवश्यक आहे. तीन, पात्र उमेदवारांनी आपल्या मूळ कागदपत्रासह म्हणजेच ओरिजिनल डॉक्युमेंटसह स्वखर्चाने मंगळवार दिनांक 11/3/2025 म्हणजे 11 मार्च 2025 रोजी सकाळी 10 वाजता श्री सरस्वती विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय, जानेफळ, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा येथे उपस्थित राहावे. चार, दिनांक 11 मार्च 2025 रोजी सकाळी 11 वाजता सामान्य ज्ञान या विषयावर 200 गुणांची लेखी पेपर होईल व पात्र उमेदवारांची त्याच दिवशी निवड समितीसमोर मुलाखत परीक्षा होईल. तर पहा, ज्या दिवशी मुलाखत दिनांक दिला आहे म्हणजेच 11 मार्च 2025, याच 11 मार्च 2025 रोजी सकाळी 11 वाजता सामान्य ज्ञान या विषयावर 200 गुणांची लेखी पेपर होईल किंवा लेखी परीक्षा घेतली जाईल व पात्र उमेदवारांची त्याच दिवशी म्हणजेच 11 मार्च 2025 रोजी निवड समितीसमोर मुलाखत परीक्षा होईल. पाच, वेतन व भत्ते शासकीय नियमानुसार मिळतील. मुख्याध्यापक, श्री सरस्वती प्राथमिक आश्रमशाळा, दे साकर्शा. आणि दोन संपर्क क्रमांक दिले आहे. पहिला संपर्क क्रमांक 7559414442 आणि दुसरा संपर्क क्रमांक 9822896867. अध्यक्ष, श्री सरस्वती समन्वय समिती, जानेफळ, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा. जाहिरात क्रमांक 3, सोलापूर कॅन्सर सेंटर, TP 4, Ramwadi Gangamai हॉस्पिटलजवळ, सोलापूर. पाहिजेत डॉक्टर. शैक्षणिक पात्रता MBBS oblique BAMS oblique BHMS. एकूण पदसंख्या एकूण सहा पदे किंवा सहा जागा. डॉक्टर या पदाच्या या ठिकाणी सहा जागा भरण्यात येणार आहे. त्यानंतर आहे पदाचे नाव स्टाफ नर्स. शैक्षणिक पात्रता BSc nursing किंवा GNM चालेल किंवा ANM चालेल. एकूण पदसंख्या एकूण 10 पदे किंवा स्टाफ नर्स या पदाच्या या ठिकाणी 10 जागा भरण्यात येणार आहे.
इन्फॉर्मेशन सूचना: अनुभवी उमेदवारासाठी पगाराची अट नाही. म्हणजे ज्यांना अनुभव आहे अशा उमेदवारांना या ठिकाणी आकर्षक वेतन या ठिकाणी मिळणार आहे, म्हणजे चांगला पगार या ठिकाणी मिळणार आहे. संपर्क क्रमांक आहे 9881880011 आणि हा ईमेल ॲड्रेस दिला आहे. जाहिरात क्रमांक 4, Saint Lawrence High School and Junior College. Address: Ashwin Nagar, near SBI Ambad branch, CIDCO, Nashik. Vacancies open for the following post. खालील पदांसाठी, खालील रिक्त पदांसाठी या ठिकाणी पदे भरण्यात येत आहे. सिनियर स्कूल टीचर, पदाचे नाव सिनियर स्कूल टीचर. सब्जेक्ट दिले आहे English, SST, social studies, Hindi, Marathi, science and math. त्यानंतर आहे पदाचे नाव primary school teacher, subject EVS, environmental science. त्यानंतरचा विषय आहे मॅथ्स. त्यानंतर आहे इंग्लिश अँड असिस्टंट टीचर्स. त्यानंतरचे पद आहे assistant teacher. Freshers with good command over the English language can also apply. तर असिस्टंट टीचर या पदासाठी फ्रेशर उमेदवारसुद्धा या ठिकाणी अप्लाय करू शकतात, की जे या उमेदवारांची गुड कमांड आहे इंग्लिशमध्ये किंवा इंग्लिशवर चांगले प्रभुत्व आहे इंग्रजी भाषेवर, असे उमेदवार या ठिकाणी अर्ज सादर करू शकतात. त्यानंतर इन्फॉर्मेशन सूचना: Qualified, trained and experienced personnel may mail their detailed CV along with a photograph mentioning the position applied for to हा ईमेल ॲड्रेस दिला आहे. तर जे काही उमेदवार आहे गुणवत्ताधारक, ट्रेंड आणि एक्सपिरियन्स, ते पर्सनली मेल करू शकतात त्यांच्या डिटेल सीव्हीसहित. त्याचबरोबर त्या सीव्हीसोबत पासपोर्ट फोटोग्राफ लावायचा आहे आणि कोणत्या पदासाठी अप्लाय करत आहे ते त्या अर्जावर, सीव्हीवर मेन्शन करून दिलेल्या ईमेल ॲड्रेसवर पाठवायचं आहे. क्रमांक 5, ओम शिक्षण प्रसारक मंडल्स, हिमालया public school. Address: Arjun Nagar, Beed bypass, Aurangabad. Application number 1131192. Walk in interview, प्रत्यक्ष मुलाखत. A prestigious institution. The following candidates are invited along with application. तर खाली ज्या रिक्त पदासाठी जे उमेदवार आहे त्या उमेदवारांकरिता अर्ज मागवण्यात येत आहे. Biodata for an interview at the earliest for the academic year 2025 to 2026. शैक्षणिक सत्र 2025 ते 2026करता मुलाखतीकरिता बायोडाटा या ठिकाणी मागवण्यात येत आहे. Applications are invited for the following vacant post. खालील रिक्त पदांकरिता अर्ज या ठिकाणी मागवण्यात येत आहे. Subject, qualification, number of post.
विषय प्री प्रायमरी, प्री प्रायमरी शिक्षकाची जागा आहे. Qualification Montessori oblique D.Ed. Number of post एकूण चार जागा. त्यानंतर आहे सब्जेक्ट इंग्लिश, इंग्रजी विषयाची जागा आहे. Qualification BA oblique MA B.Ed, BA B.Ed चालेल किंवा MA B.Ed, एकूण तीन जागा. त्यानंतर आहे विषय सब्जेक्ट मॅथमॅटिक्स, गणित विषयाची जागा. शैक्षणिक पात्रता qualification BSc oblique MSc B.Ed, BSc B.Ed चालेल किंवा MSc B.Ed चालेल, एकूण तीन जागा. त्यानंतर आहे विषय सायन्स, विज्ञान विषयाची जागा आहे. शैक्षणिक पात्रता BSc oblique MSc B.Ed, BSc B.Ed चालेल किंवा MSc B.Ed, एकूण दोन जागा आहेत सायन्स विषयाच्या. त्यानंतर आहे विषय सोशल सायन्स, सामाजिकशास्त्र. शैक्षणिक पात्रता BA oblique MA B, sorry, MA B.Ed, BA B.Ed चालेल किंवा MA B.Ed चालेल, एकूण तीन जागा. त्यानंतर आहे शेवटचा विषय कॉम्प्युटर, कॉम्प्युटर या विषयाची जागा आहे. शैक्षणिक पात्रता BSc oblique MSc B.Ed, BSc B.Ed चालेल किंवा MSc B.Ed, एकूण दोन जागा, पदसंख्या दोन. इन्फॉर्मेशन, सूचना, note: candidates must bring their original documents along with two passport size photos. Experienced candidates are preferred. Salary will have no boundaries for right candidates. म्हणजेच कॅन्डिडेटला ओरिजिनल डॉक्युमेंट्स सोबत आणणे आवश्यकच आहे. त्याचबरोबर डॉक्युमेंटसोबत दोन पासपोर्ट साईज फोटोज आणि एक्सपिरियन्स कॅन्डिडेट्स आर प्रिफर्ड, अनुभवी उमेदवारांना या ठिकाणी प्राधान्य देण्यात येईल. सॅलरी या ठिकाणी चांगली मिळणार आहे. सॅलरीला काही सीमा नाही योग्य उमेदवारांसाठी. इंटरव्ह्यू ऑन, मुलाखत आहे 9/3/2025, म्हणजे 9 मार्च 2025. वेळ दिली आहे, time 9 AM to 1 PM, सकाळचे 9 वाजेपासून 1 वाजेपर्यंत मुलाखत आहे 9 मार्च 2025ला. कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे, संपर्क क्रमांक 8805701121. ॲड्रेस दिला आहे अर्जुननगर, बीड bypass, Aurangabad. If possible, kindly attach your YouTube link of your video lecture in the mail along with your CV oblique resume. Mail ID, हा ईमेल ID दिला आहे. म्हणजेच या ठिकाणी जर उमेदवारांना शक्य झाल्यास त्यांचे जर यूट्यूब चॅनल असेल आणि त्यांचे व्हिडिओ लेक्चर असेल, तर अशा व्हिडिओ लेक्चरची यूट्यूब लिंक तुम्ही दिलेल्या ईमेल ॲड्रेसला अटॅच करू शकता. त्याचबरोबर तुमचा CV आणि रिझ्यूमसुद्धा या दिलेल्या ईमेल ॲड्रेसवर मेल करायचा आहे. जाहिरात क्रमांक 6, वॉक इन इंटरव्ह्यू, प्रत्यक्ष मुलाखत. शाळेचे नाव LH Patil English Medium School, Jalgaon. CBSE application number दिला आहे 1130887. Academic year, शैक्षणिक वर्ष 2025 to 2026, शैक्षणिक वर्ष 2025-2026. Serial number 1, पोस्ट पदाचे नाव English teacher, PGT, post graduate teacher oblique TGT, trained graduate teacher. इंग्रजी शिक्षकाची जागा आहे. पदाचे नाव English teacher. Qualification BA oblique MA B.Ed English, BA B.Ed English चालेल किंवा MA B.Ed English. त्यानंतर आहे सिरियल नंबर 2, पोस्ट पदाचे नाव सोशल सायन्स टीचर, सामाजिक शास्त्र शिक्षक, PGT oblique TGT. Qualification BA oblique MA B.Ed. विषय दिला आहे history, geography, English medium. History, geography या विषयाची जागा आहे इंग्लिश मिडियमकरिता. त्यानंतर आहे सिरियल नंबर 3, पोस्ट पदाचे नाव मॅथमॅटिक्स, गणित विषयाची जागा आहे गणित शिक्षकाची, PGT, post graduate teacher oblique trained graduate teacher. Qualification BSc oblique MSc B.Ed, BSc B.Ed चालेल मॅथमॅटिक्स किंवा MSc B.Ed mathematics. त्यानंतर आहे सिरियल नंबर 4, पोस्ट पदाचे नाव संस्कृत, PGT oblique TGT. Qualification, शैक्षणिक पात्रता BA oblique MA B.Ed Sanskrit. त्यानंतर आहे serial number 5, post Hindi oblique Marathi, PRT, primary teacher oblique TGT, trained graduate teacher. Qualification D.Ed, BA म्हणजेच BA D.Ed किंवा MA B.Ed. त्यानंतर आहे सिरियल नंबर 6, पदाचे नाव librarian, qualification B.Lib oblique M.Lib. त्यानंतर आहे serial number 7, post drawing teacher, qualification ATD oblique BFA. Information, सूचना. 1, salary as per qualification and experience for deserving candidates. योग्य उमेदवारांना या ठिकाणी सॅलरी किंवा मानधन शैक्षणिक पात्रता आणि अनुभवाच्या आधारावर या ठिकाणी मिळणार आहे. 2, come with resume, original documents and passport size photograph. तर या ठिकाणी मुलाखतीला जायचं आहे रिझ्यूम, ओरिजिनल डॉक्युमेंट्स घेऊन आणि पासपोर्ट साईज फोटोग्राफ घेऊन. डेट आहे मुलाखतीची 9 मार्च 2025. टाईम, वेळ दिला आहे 9 AM to 12 PM. सकाळचे 9 वाजेपासून ते दुपारचे 12 वाजेपर्यंत मुलाखत या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. ॲड्रेस, पत्ता LH Patil English Medium School, Jalgaon आणि ॲड्रेस दिला आहे 357/1A, Mehrun शिवार, शिरसोली रोड, जळगाव. कॉन्टॅक्ट नंबर आहे, पहिला संपर्क क्रमांक 7620582701 आणि दुसरा संपर्क क्रमांक 7620728799. क्रमांक 7, wanted following staff for Mahan Trust Hospital, Melghat. तर या ठिकाणी मेळघाटच्या हॉस्पिटलसाठी खालील स्टाफ पाहिजे आहे किंवा भरण्यात येत आहे. हॉस्पिटलचे नाव आहे महात्मा गांधी ट्रायबल हॉस्पिटल. ॲड्रेस दिला आहे कर्मग्राम, उतावळी, तालुका धारणी, डिस्ट्रिक्ट अमरावती, 444702, महाराष्ट्र. कॉन्टॅक्ट नंबर आहे समीर पळसकर, त्यांचा संपर्क क्रमांक आहे 9225341260. अविनाश साटव, त्यांचा संपर्क क्रमांक आहे 9975572101. Please send your CV along with application and scan documents to हा दिलेला ईमेल ॲड्रेस आहे. यावरती आपला CV, त्याचबरोबर अप्लिकेशन आणि स्कॅन डॉक्युमेंट्स, सर्वच शैक्षणिक कागदपत्रे स्कॅन करून या दिलेल्या ईमेल ॲड्रेसवर पाठवायचा आहे. वॉक इन इंटरव्ह्यू, प्रत्यक्ष मुलाखत, 10 March 2025 at 12:30 PM. तर पहा, या ठिकाणी प्रत्यक्ष मुलाखत घेतल्या जाणार आहे. दिनांक 10 मार्च 2025ला वेळ दिली आहे दुपारचे 12:30 वाजता, 12 वाजून 30 मिनिटांनी या ठिकाणी मुलाखत घेतल्या जाणार आहे. Serial number 1, name of post, पदाचे नाव मेडिकल ऑफिसर, पोस्ट एक जागा, क्वालिफिकेशन MBBS. त्यानंतर सिरियल नंबर 2, पदाचे नाव मेडिकल ऑफिसर, पोस्ट दोन जागा, शैक्षणिक पात्रता BAMS. त्यानंतर serial number 3, name of post finance admin officer, एक जागा, शैक्षणिक पात्रता BCom with MBA finance. Serial number 4, name of post, पदाचे नाव प्रोग्राम मॅनेजर, एकूण दोन जागा, qualification MPH. Serial number 5, पदाचे नाव नेम ऑफ पोस्ट अकाउंटंट, एकूण दोन जागा, शैक्षणिक पात्रता BCom with Tally knowledge. त्यानंतर आहे हे सिरियल नंबर 6, पदाचे नाव टॅली ऑपरेटर, एकूण दोन जागा, शैक्षणिक पात्रता ग्रॅज्युएट टॅली नॉलेज. त्यानंतर सिरियल नंबर 7, पदाचे नाव hospital staff nurse, hospital staff nurse म्हणून जागा आहे, पद एक जागा आहे, qualification BSc nursing registration. त्यानंतर आहे serial number 8, name of post, पदाचे नाव हॉस्पिटल स्टाफ नर्स, एकूण चार जागा, qualification GNM with registration. त्यानंतर serial number 9, name of post, पदाचे नाव लॅब टेक्निशियन, लॅबॉरेटरी टेक्निशियन, एकूण दोन जागा, शैक्षणिक पात्रता qualification BSc DMLT, diploma in medical laboratory technology. Terms and conditions apply.